पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. आणि मंत्री झाले असते तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमचे आबासाहेब सोनवणे शामगावडे डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही दहा टक्के निधी देणार. आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्हाला तर पालकमंत्री कायम दुसराच मिळालेला आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं, तिथं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बापू, असली सत्ता आम्हाला नकोय. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या रामदादा पालकमंत्री पुण्याचे. आणि त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत, रास्ता रोको.
मित्रांनो, तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू ईची लढाई कधी बघितली आहे का? होय, मी त्याच लढाईबद्दल बोलतोय जिथे आपल्या भारताचे ग्रेट खाली होते, रँडी ऑर्टन, जॉन सीना, हे तुम्हाला माहिती असेल. तिथे काय मारताना दिसतात हो एकमेकाला लोक. पण मित्रांनो, तो सगळा खेळ असतो, ते सगळं फिक्स असतं, ते सगळं फेक असतं. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादा पवार आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्यातली जी नुराकोष्टी आपल्याला दिसते ना, ती फाईट नसून, ते एकमेकाच्या विरुद्ध उभे नसून ते एकमेकाच्या सोबत उभे आहेत, एकमेकाच्या समर्थनात उभे आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please समोर जाण्याआधी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या मदतची आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करू शकता जॉईन बटन घेऊन किंवा फोनपे किंवा गुगल पे याच्या म याच्या मदतीने तुम्हाला जे काही वाटत असेल सपोर्ट करावा तर तुम्ही करू शकता, ज्याने मी ग्रो करू शकेल. सध्या माझ्याकडे टेक्निकॅलिटीज किंवा एकटाच आहे मी जो एडिटिंग पण करतो आणि सगळंच करतो, तर थोडंसं मला सपोर्ट होईल त्या गोष्टीचं. चला चला तर आपण व्हिडिओकडे बघू. तर मित्रांनो, ते म्हणतात ना, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि कराणी, अर्ध्यावरून डाव सोडला अधुरी एक कहाणी. होय मित्रांनो, वेळ आली आहे अजितदादांनी जो त्यांचा डाव सुरू आहे शरदचंद्र पवार साहेब साहेब यांच्यासोबत मिळून, तो डाव अर्ध्यावरती संपवावा आणि परत त्यांनी स्वगृही जावं, म्हणजेच त्यांनी काकाच्या शरणार्थी जावं, म्हणजेच काकाच्या सोबत जावं आणि परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये आणून परत एकदा महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवावं, महाराष्ट्राचं फायनान्स मिनिस्टरपद भूषवावं. कारण मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघितला, जो तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला, या व्हिडिओमध्ये बीजेपीचा कार्यकर्ता बोलतोय काय? मित्रांनो, वरिष्ठ लेवलवरती युती होणं हे खूप साधं आणि सोपं राहतं. मोठाले नेते, दोन मोठे नेते सोबत येतात, एकमेकांना साखर घालवतात, एकमेकांसोबत जेवतात, चार पाच वेळेस भेटतात आणि म्हणतात की आज से हम साथ साथ है. पण मित्रांनो, खरंच मनमिलन खालच्या कार्यकर्त्यांचं होतं का? कारण की गेल्या पंचवीस वर्षापासून बीजेपी ही राष्ट्रवि राष्ट्रवादीच्या विरोधातच लढत आली आहे आणि अचानक जर मोठे नेते एखाद्या दिवशी जाऊन सांगतील, म्हणजे कसं असतं ना मित्रांनो, डिलिंग हे मोठे नेते करत असतात पण ग्राउंडवरती लढण्याचं काम हे कार्यकर्ते करत असतात. त्यामुळे ग्राउंडवरती कार्यकर्ता हा दिवस रात्र राष्ट्रवादीच्या कुकरमाशी म्हणजे राष्ट्रवादीची ज्या प्रकारे दडपशाही होती, राष्ट्रवादीने ज्या प्रकारे दडपशाही केली आणि ती दडपशाही करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कुणाचा होता, तो ती दडपशाही करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कुणाचा असेल तर ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा होता. तर मित्रांनो, अजितदादा पवार साहेबांनी काय केलं की आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्यासाठी त्यांनी दुसऱ्यांचे म्हणजे दुसऱ्या पक्षांचे कार्यकर्त्यांना निधी वाटप न करणं, त्यांना दाबून ठेवणं, त्यांना निधीचे वाटप पुरेसा न करणं, ह्या सगळ्या गोष्टी अजितदादांनी आणि त्यांनी त्यांच्या जागी योग्य केलं. कारण की प्रत्येक पार्टीच्या वर्करला म्हणजे प्रत्येक नेत्याला हा आपली पार्टी कशी विस्तारेल, आपल्या पार्टीचा विस्तार हा कसा मोठा होईल याच्यावरती लक्ष ठेवणं हे गरजेचं असतं मित्रांनो. तर अजितदादांनी जे केलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकी नाही किंवा त्यांनी चुकीचं केलं किंवा बरोबर केलं यातलं माझं माझं असं काहीही म्हणणं नाही, त्यांनी जे केलं ते बरोबरच होतं मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतोय की का बरं मित्रांनो, ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी उघड उघडपणे म्हणजे छुपा पाठिंबा एक शरदचंद्र पवार साहेबांना दिला होता. ज्या ठिकाणी अजितदादा पवारचे कॅन्डिडेट्स उभे होते त्या ठिकाणी तर अजितदादा पवारला बीजेपी आणि शिवसेनेचे मतं मिळाले, बट ज्या ठिकाणी बीजेपी आणि शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना यांचे कॅन्डिडेट्स उभे होते त्या ठिकाणी सगळा राष्ट्रवादीचा मतदार, सगळा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे शरदचंद्र पवार साहेब मागे उभे राहिले, हे सगळे महाविकास आघाडी मागे उभे राहिले आणि त्यांनी उघड उघडपणे महाविकास आघाडीचा प्रचार केला. आता ह्या गोष्टी शरद अजितदादा पवार यांना पण माहिती होत्या. मित्रांनो, सगळ्यात आधी जेव्हा ही फूट पडली, सगळ्यात आधी जेव्हा अजितदादा पवार चाळीस आमदार घेऊन हे बीजेपी सोबत आले तेव्हाच भरपूर लोकांनी ज्या व्यक्तीवरती फोकस होता आणि जो व्यक्ती फुटल्यानंतर सगळ्यात मोठ्या गोष्टी झाल्या ते दोन व्यक्ती म्हणजे प्रफुल्ल पटेल, हो मित्रांनो, प्रफुल्ल पटेल आणि पाटील साहेब, नाव घेत नाही, म्हणजेच वळसे पाटील, दिलीपराव वळसे पाटील हे जे होते, दिलीपराव वळसे पाटील हे शरदचंद्र पवारच्या साहेबांचे अत्यंत विश्वासू, प्रफुल्ल पटेल हे अत्यंत विश्वासू, म्हणजे बिझनेसपासून सगळ्या गोष्टी, म्हणजे केव्हाही राज्यसभेवर जर कोणी जायचं असेल तर ते महाराष्ट्रातून प्रफुल्ल पटेल जायचे. महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख यांच्या यांच्या यांना जेल झाल्यानंतर म्हणजे अनिल देशमुख यांनी जेव्हा उघडपणे जेव्हा त्यांचं आलं की शंभर कोटी रुपयाचा जे वसुली कांड अनिल देशमुख हे सचिन वाझे यांच्या मदतीने चालवत होते, त्यावेळेस मुख्य उप त्यावेळेस गृहमंत्री गृहमंत्रालयासारखं पळ वळसे पाटील यांना शरदचंद्र पवार साहेबांनी दिले. म्हणजे वळसे पाटील हे शरदचंद्र पवार साहेबांचे किती विश्वासू असतील याच्यावर विश्वास आपण लक्षात घ्यावं. तर दिलीप वळसे पाटील साहेब जेव्हा अजितदादा पवार सोबत आले तेव्हाच प्रत्येका खूप जणांच्या भोवळ्या उंच भोवळ्या उंचावल्या की बाबा असं कसं होऊ शकतं की एक विश्वासू माणूस जो स्वतःच्या भरोशावर निवडून येऊ शकतो तो शरदचंद्र पवार साहेबांना एवढ्या वर्षाचे साथ सोडून स एका मिनिस्टरसाठी किंवा काही दिवसाच्या मिनिस्टरसाठी तो अजितदादा पवारसोबत येऊ शकतो. तर मित्रांनो, हे एक दिवसात ठरलेली प्लॅनिंग नाही, ते हे खूप लंबी प्लॅनिंग ठरली होती. ज्या प्रकारे शरदचंद्र पवार साहेब समजतात आणि सुप्रियाताई सुळे यांच्या हातात पक्ष शरद पवार साहेब देतील, पण अजितदादाची पॉवर कमी करून, अजितदादाची बार्गेनिंग पॉवर कमी करून. आता बघा मित्रांनो, आता नेमकं काय झालंय, अजितदादा पवारला शरद पवार साहेबांनी बीजेपीमध्ये एक त्याला म्हणतात ना की कोणता हॉर्स हॉर्स म्हणतात त्याला की जो समोरच्या गटामध्ये जातो आणि धुपळे माजून टाकतो, ठीक आहे. तर त्या प्रकारे ते पाठवलं, त्यांचा एक हस्तक म्हणून त्यांनी बीजेपीच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या गटामध्ये पाठवलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे जातीवादाचं वातावरण त्यांनी निर्माण केलं, मराठा मोर्चा असो किंवा बाकी अजून गोष्टी असो, ब्राह्मण द्वेष पहिलं पसरवणं असो, तुम्हाला त्या ते तर गोष्टी माहितीच असेल की तीन मिनिटात संपवू. मित्रांनो, तीन मिनिटात संपवू म्हणणारा कोणाचा कार्यकर्ता होता? रोहित रोहित पवार साहेबांचा कार्यकर्ता हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. रोहित पवार हे एक महाराष्ट्राचं उभरतं नेतृत्व आहे राष्ट्रवादीमध्ये आणि तिथे सुद्धा एक प्रकारची पॉवर टसल आता मोठ्या प्रमाणावरती सुरू झाली आहे. म्हणजे सुप्रिया सुळेला सगळ्यात भीती जर कोणापासून असेल तर ती समोर चालून रोहितच्या रोहित दादा पवारकडून राहील, कारण की रोहित दादा पवार ह्या पक्षाचं नेतृत्व आपल्या हातामध्ये घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. तिथे भांडणं होतील जयंत पाटील, रोहित पवार आणि आता अजितदादा पवार जेव्हा वापस जातील तेव्हा परत तिथे पॉवर टसल सुरू होईल. पण मित्रांनो, अजितदादा पवार यांनी आता वापस स्वगृही जावं आणि जो आता त्यांनी भातुकलीचा खेळ मांडला होता तो अर्ध्यावरती मोडून त्यांनी परत आपल्या स्वगृही जावं स्वगृही जावं आणि काकांकडे जावं. मित्रांनो, अजित पवारांचं वेगळं होणं महाराष्ट्रामध्ये बीजेपीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी परत परत सांगतो, कारण की अजितदादा पवार आणि त्यांचे पक्ष ज्या प्रकारे आता मित्रांनो बीजेपीला कॅच ट्वेंटी टू सिच्युएशनमध्ये कसं फसवायचं हे शरदचंद्र पवार साहेबांनी खूप पक्क ओळखून घेतलं. बघा, आज बीजेपीकडे मराठा समाज हा वोट करायला तयार नाही, मुस्लिम समाज हा बीजेपीला वोट करत नाही, मोठ्या प्रमाणावरती दलित समाज हा महाविकास आघाडीकडे गेला आहे. जो ज्या प्रकारचा नॅरेटिव्ह आणि खोटा नॅरेटिव्ह महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पसरवला की कॉन्स्टिट्यूशन धोक्यामध्ये आहे, कॉन्स्टिट्यूशन संपवलं जाईल, आरक्षण संपवलं जाईल. त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती दलित समाज, आमचा शे एस सी एस टी समाज, आदिवासी समाज हा सुद्धा महाविकास आघाडीकडे मोठ्या प्रमाणावरती गेला आहे. मराठा समाज शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के हा महाविकास आघाडीकडे गेलेला आहे. मुस्लिम हे शंभर टक्के नाही, हजार टक्के हे महाविकास आघाडीकडे पहिल्यापासून होते आणि ते आता सुद्धा तेवढ्या कट्टर पद्धतीने आहे. ओके, आणि त्यांचा सगळ्यात मोठा नेता सध्या uddhav thakre साहेब हे सगळ्यात त्यांचे सध्या सगळ्यात मोठे नेते हे म्हणून उदयास आलेले आहेत. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की अजितदादा पवार हे महा महायुतीमध्ये राहतील, सत्तर जागा किंवा ते आता त्यांची जशी मागणी होत आहे की सत्तर ऐंशी जागा त्यांना भेटा. मित्रांनो, ऐंशी जागा किंवा शंभर जागा ह्या अजितदादाला देतील, शंभर जागा किंवा नव्वद जागा एकनाथ शिंदे साहेबांना देतील आणि मग बीजेपी स्वतःचे एकशे पाच आमदार असताना बीजेपी एकशे तेवीस आमदार बीजेपीचे दोन हजार चौदामध्ये होते, दोन हजार पाच दोन हजार एकोणीसमध्ये बीजेपीचे एकशे पाच आमदार स्वतःच्या भरोशावरती होते आणि त्यांना लढण्यासाठी सीट किती उरतात मग, म्हणजे चाळीस आमदारवाल्या दोन दोन पार्ट्या, सदोतीस आणि चाळीस आमदारवाली पार्टी म्हणते की आम्हाला शंभर शंभर सीटा द्या, तर मग बीजेपीने किती मागायच्या, चार हजार सीट्स.
दोनशे सीट्स, तर बीजेपीला सीट लढण्यासाठी उरतात मित्रांनो शंभर किंवा अठ्ठ्याऐंशी सीट्स. तर तेवढ्यावर बीजेपी समाधान होणार नाही, कारण की बीजेपीला मोठ्या प्रमाणावरती फटका या इलेक्शनमध्ये सुद्धा मराठा आरक्षणामुळे किंवा हे मुस्लिम मराठा आणि जे नवीन समीकरण तयार झालं आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याचा मोठ्या प्रमाणावरती फटका हा बीजेपीला बसेल. तर बीजेपीला ह्या गोष्टीसाठी सुद्धा तयार राहावं लागेल की अजितदादा पवार हे सोबत राहिले आणि बीजेपी किती त्यांना सीट्स देऊ शकते किंवा बीजेपी त्यांची किती लांगल चांगल करू शकते. कारण की अजितदादा पवार हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ते इलेक्शन नंतर ज्याप्रमाणे uddhav thakre साहेब हे पलटले दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन नंतर, त्या प्रकारे जर अजितदादा पलटले तर उद्या बीजेपी कुणाकडे बोट दाखवू शकेल. कारण की एकनाथ शिंदे साहेबांच्या पलटण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण की एकनाथ शिंदे साहेबांनी परतीचे दोर हे मॅक्झिमम पूर्णपणे जवळपास कापून टाकलेत. पण अजितदादा पवार यांनी ना परतीचे दोर पहिले कापले होते ना आज अजितदादा पवारांनी परतीचे दोर कापले. त्याविरुद्ध बीजेपी जर एकनाथ शिंदे साहेब आणि छोटे मोठे पक्ष जसं की रासप असेल, महादेव जानकरांचा पक्ष असेल, बच्चू कडू यांचा पक्ष असेल, तर अशा पक्षाला सोबत घेऊन जर चालली, अशा प्रकारे जर त्यांना त्यांनी सीट डिस्ट्रीब्युशन केलं तर बीजेपीला त्याचा मोठा फायदा होऊ शकतो. बीजेपीकडे मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज हा अट्रॅक्ट होऊ शकतो. पण अजित पवार यांना वेगळं करणं गरजेचं आहे मित्रांनो. अजित पवार जर वेगळे झाले आणि ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्यासोबत मर्ज जरी झाले नाही आणि वेगळी निवडणूक जरी लढले तरी त्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा हा बीजेपीला होईल, कारण की तिथे वोट पोलरायझेशन जे होणार आहे तर तिथं वोट डायव्हर्सिफिकेशन होईल. अजितदादा पवारचे सुद्धा कॅन्डिडेट उभे राहतील, शरदचंद्र पवार साहेबांचे सुद्धा कॅन्डिडेट उभे राहतील. तर अजितदादा पवारचे कॅन्डिडेट हे वोट कट वोट कटवा हे काम करू शकतात. तर मित्रांनो अजितदादा पवारला वेगळं केलं तर महायुतीमध्ये महायुतीचं जिंकण्याचे चान्सेस भरपूर आहे. आणि पोस्ट पोल अलायन्स सुद्धा नावाचे एक प्रकार असते, ज्या प्रकारे uddhav thakre साहेबांनी सोबत राहून इलेक्शन लढलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्या प्रकारे आकडे फसले आणि त्यानंतर त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये माझ्याशिवाय मुख्यमंत्री आता कोणी बनू शकत नाही, तेव्हा त्यांनी महाविकास आघाडी आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तसेच अजितदादा पवारही करू शकतात. तर त्यांना ट्रोजन हॉर्स, हा मित्रांनो आता शब्द आठवला मला, ट्रोजन हॉर्स, तर त्यांना ट्रोजन हॉर्स म्हणून महाविका महायुतीने शरदचंद्र पवार साहेब असेल, उद्धव साहेब असेल त्यांच्या गुटामध्ये पाठवावे, तिथून इलेक्शन लढवावी आणि त्यानंतर अजितदादांना त्यांच्या आमदारासकट वापस जर बोलवलं, असं जर तुम्ही काय करू शकले, if you try to convince Ajit Dada in this way then it will be better for the B J P, Maharashtra B J P, ते परत सरकारमध्ये येऊ शकतात. अन्यथा महाराष्ट्र सरकारमध्ये येण्याचे बीजेपीचे चान्सेस खूप कमी आहेत मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती खूप वाईट आहे. मोठा एक चंक जो वोटर्सचा आहे तो महाविकास आघाडीकडे ऑलरेडी मूव्ह झालेला आहे, तो बीजेपीकडे मूव्ह होण्याचे चान्सेस पण दिसत नाही. त्यामुळे अजितदादांना वेगळं लढणं किंवा अजितदादांना वेगळं करणं हेच महायुतीच्या भल्यामध्ये आहे. तिथूनच बीजेपीला मोठ्या प्रमाणावरती सीट्स लढवण्यासाठी मिळेल आणि बीजेपीचा त्यातून फायदा सुद्धा होईल. तर माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.